भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar Junior College of Science, Pimpalgaon Baswant या ठिकाणी महाविद्यालयाच्या भीमाशंकर प्रज्ञाशोध परीक्षेचा सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये तालुक्यातील एकूण एक हजार पाचशे सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दरवर्षी दिली जाते. याही वर्षी ही स्कॉलरशिप देण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रणव महेंद्र कदम, निर्मिती इंग्लिश मीडियम स्कूल, कोराटे या विद्यार्थ्यास एक लाख एक्कावन्न हजार स्कॉलरशिप. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आदर्श दीपक काळे याला एक लाख एकवीस हजार रुपये scholarship, Bhimashankar English Medium School, Pimpalgaon. तृतीय क्रमांक एक्कावन्न हजार स्कॉलरशिप रवींद्र सार्थक पवार, जनता विद्यालय, वडनेर भैरव. चतुर्थ क्रमांक एकतीस हजार स्कॉलरशिप वेदांत संजय झुटे, होरायझन अकॅडमी, पिंपळगाव बसवंत. पाचवे पारितोषिक एकतीस हजार स्कॉलरशिप तेजस दीपक कावळे, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय, खेडगाव. या विद्यालयातील विद्यार्थ्यांना हे पारितोषिक मिळवण्याचा सन्मान मिळाला. तसेच मुलींमध्ये प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार scholarship Akshada Vilas Jagtap, New English School, Palkhed. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक एक लाख एकवीस हजार रक्षा उमेश शिंदे, जनता विद्यालय, नांदुर्डी. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पंच्याहत्तर हजार स्कॉलरशिप भक्ती उत्तमराव शिंदे, भीमाशंकर इंग्लिश मीडियम स्कूल. चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार ऋषिका नामदेव पुरकर, जनता विद्यालय, वरखेडा. पाचवा क्रमांक एकतीस हजार स्कॉलरशिप अमृता भास्कर विधाते, कन्या विद्यालय, पिंपळगाव बसवंत. या विद्यार्थिनींना ही स्कॉलरशिप मिळवण्याचा सन्मान मिळाला. सर्व पारितोषिक आमदार दिलीप काका बनकर, श्री उमेश शेठ जैन, श्री आशिष शेठ शहा, श्री राहुल भाऊ बनकर, ए पी आय श्री निकम साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. या स्कॉलरशिप व्यतिरिक्त उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये लकी ड्रॉ देखील काढण्यात आले होते. विद्यार्थ्यांना एकूण दहा बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री बाळासाहेब कापसे सर यांनी केले व सूत्रसंचलन श्री ओंकार रोकडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यासाठी बाळा जाधव व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अपार मेहनत घेतली. Bureau report, Baswant N H three Digital, Nashik.